Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार होतो बाजरीची भाकरी आणि कांद्या बटाटा टोमॅटोची चटणी. चला तर मग बनवूयात. ते बनवण्यासाठी आपण सा लागणारे साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी आपण कांदा, बटाटा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय शेंगदाणेसुद्धा घेतलेले होते. ते शेंगदाण्याचं बारीक कूट करून घेतले आहे. चला तर मग आता बनवूयात. आपण गॅस चालू करूयात. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल छान गरम होऊ देत आपण. तेल आपलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेते. जिरे छान तडकलेत आपले. त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. कांदा सगळ्यात अगोदर टाकायचा, कारण कांदा कांद्याला भाजायला वेळ लागतो. त्याच्यामुळे कांदा लवकर भाजत नसल्यामुळे लवकर कांदा अगोदर टाकून घ्यायचा. त्याला आपण हलवून घेऊयात, जेणेकरून तो करपणार नाही एका साईडने. कांदा छान भाजल्यानंतर चटणीला छान चव येते. आता मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यामुळे ना कांदा लवकर भाजला जातो. त्याला हलवून घेते मी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कांदा बटाटा टोमॅटो चटणी खूप छान लागते. कांदा छान भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला कांदा जवळपास थोडं थोडं भाजलेला आहे. जास्त करपू द्यायचा नाही कांदा, जसं नॉर्मल भाजला असं नॉर्मल भाजायचा, एवढा काही नाही भाजायचा. तुम्ही बघू शकता आपला कांदा ब्राऊन कलरमध्ये झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊ. कांदा भाजलेला आहे. कांदा पूर्णपणे भाजल्याच्या नंतर ना बटाटा टाकून घेऊयात. कांदा पूर्ण भाजायचा नाही, कारण आपण जेव्हा बटाटा वगैरे भाजतो ना त्यासोबत पण कांदा भाजला जातो. त्याच्यामुळे कांदा पूर्ण नाही भाजायचा, साठ सत्तर टक्के भाजला तरी पण चालेल. आता मी बटाटा टाकून स्वच्छ हलवून घेत आहे. त्याला झाकून ठेवायचं आपण, जेणेकरून हा बटाटा त्याच्यामधला मऊ होईल आपला. तुम्ही बघू शकता आपला बटाटा मऊ होत आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला बटाटा भाजलेला आहे. छान वाफाळून घेतलेला आहे आपण बटाटा. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. याला मी हलवते आता. टोमॅटोमध्ये पाणी असल्यामुळे ना टोमॅटो सगळंच एकदम व्यवस्थित भाजलं जातं आणि टोमॅटोला भाजायला वेळ लागत नाही. मग आपण टोमॅटो शेवटी टाकलेला आहे.
आता याच्यामध्ये आपण मसाले चटणी वगैरे टाकून घेऊयात. मी चटणी टाकली आहे चवीनुसार. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. हळद टाकते मी आणि याला हलवून घेते मी. छान हलवून एक जीव होईपर्यंत आपण ह्याला छान हलवून घेऊयात. तुम्हाला जास्त स्पायसी हवं असेल तर आणखीन एक चटणी एक चमचा चटणी तुम्ही ॲड करू शकता. आता आपण मगाशी शेंगदाण्याचं कुट्टा वाटून घेतला होता तो तो शेंगदाण्याचं कूट टाकते मी. आम्हाला जास्त आवडतं शेंगदाण्याचं कूट म्हणून मी जास्त टाकलं आहे. तुम्हाला जर कमी आवडत असेल किंवा आवडत नसेल तरी पण तुम्ही ऑप्शनमध्ये आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही पण टाकलं तरी पण चालेल. पण शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजीला छान चव लागते आणि भाजी एकदम छान मिळून पण येते, त्याच्यामुळे मी ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता याला छान झाकून ठेवलेलं आहे. आता याला पलीकडच्या साईडला ठेवून देते. आता चटणी बरं खाण्यासाठी आपण बाजरीची तीळ लावलेली एकदम मस्त भाकरी बनवून घेऊयात. कोणाकोणाला बाजरीची भाकरी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बाजरीची भाकरी बनवण्यासाठी आपण एक ताट घेतलेलं आहे मोठं. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे आपण, छोटी चाळण घेतलेली आहे आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला छान चाळून घेऊयात आपण. टोमॅटो कांद्याची चटणीसोबत बाजरीची भाकरी एकदम नंबर एक लागते. तुम्ही बघू, तुम्हाला कधी हवी असेल तर खाऊ शकता. आणि बाजरीच्या भाकरीला जास्त चव नसते, त्याच्यामुळे मी मीठ टाकलेलं आहे मध्ये. नॉर्मल मीठ, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं तरी पण चालेल. ज्यांना आवडत नाही त्यांनी स्किप करू शकता. जर भाकर आपल्याला दुधावर खायची असेल तर मीठ टाकायचं नाही, कारण खारट लागतं. त्याच्यामुळे भाजीभर खायचं असेल तर नॉर्मल मीठ तुम्ही ॲड करू शकता. आणि होईल तेवढं भाजी भाकरीचं पीठ आहे ना छान मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही छान भाकरीचं पीठ मळून घेता ना तेवढी भाकरी तुमची छान होते आणि फुगते आणि भाकरी फाटत नाही मधून. त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित पद्धतीने तुम्ही मळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मी कशी मळते, त्या पद्धतीने तुम्ही एकदम छान मळू शकता. मी ज्या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवून सांगते ना, तुम्हाला दाखवते ना, त्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बनवून भाकरी बघा. तुमची भाकरी नक्की फुगणार आणि एकदम व्यवस्थित छान लागणार.
भाकरी फक्त फुगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भा भाकरीचं पीठ व्यवस्थित मळलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त कोरडं पण राहिलं नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे. तुम्ही बघू शकते आता माझं पीठ मळून झालेलं आहे. तर मी एका भाकरीचा उंडा काढून घेत आहे. आता आपण गॅसची फ्लेम हाय करूयात, जेणेकरून आपल्याला भाकरी गॅसवर टाकायची आहे. तर भाकरी मी कशी प बद बघवते बघत त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. पहिल्यांदा का करताना ना जवळपास कोणाला जमत नाही भाकरी, चपातीपेक्षा भाकरी करायला अवघड असते. त्याच्यामुळे एकदाच कुठलीच गोष्ट आपल्याला जमत नाही, प्रॅक्टिस झाल्याशिवाय आपल्याला कुठलीच गोष्ट एवढी व्यवस्थित जमत नाही. तुम्ही बघू शकता आता एकदम छान मी थापून घेत आहे भाकरी. हाताला चिकटत होती म्हणून थोडंसं पीठ घेतलेलं आहे मी. आता भाकरी एका साईडने हे केल्यामुळे भाकरी खाली थोडंसं भाकर खाली चिकटू नये म्हणून थोडंसं पीठ टाकून घेऊयात आणि दोन्ही हाताला पीठ लावून आपण थापून घेऊयात व्यवस्थित. तुम्ही बघू शकता मी भाकरी कशा पद्धतीने, माझी भाकरी कुठेही फाटलेली नाही, कारण पीठ जेवढं पीठ आपण व्यवस्थित मळाल ना तेवढी तुमची भाकरी एकदम व्यवस्थित आणि छान होते, जेणेकरून आपली भाकरी पण फाटत नाही. तुम्ही बघू शकता एक नंबर झालेली आहे माझी. आणि मी जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी पातळ पण तुम्ही करू शकता. मी जवळ जवळपास मी पातळच केलेली आहे आणि माझी भाकरी कुठेही फाटलेली नाही. तुम्ही शंभर टक्के असे ट्राय करा, नक्की तुमची भाकरी कुठेही फाटणार नाही आणि एकदम व्यवस्थित तुमच्या घरच्यांना पण खूप आवडेल. आता आपण याला तीळ लावून घेऊयात. आपले घरचे तीळ असल्यामुळे, गावरान तीळ असल्यामुळे आपले थोडेसे मध्ये काळे पण तीळ ॲड आहेत. आता हे आपण अशा प्रकारे दाबून घेऊया, जेणेकरून भाकरी तव्यावर पडल्याच्या नंतर ना ते भाजलं होतं, त्याच्यामुळे असे दाबून घेतल्याच्या नंतर ते भाकरीमध्ये रवले जातात. तुम्ही बघू शकता एकदम छान असे दाबून घेते मी त्याला. एक नंबर तुम्ही बघू शकता कशी दिसते. आता आपला तवा छान एकदम छान गरम झालेला आहे. मी भाकरी टाकून घेते तव्यावर. तुम्ही बघू शकता तव्याच्या आकाराचीच भाकरी झाली आहे आणि आपली एकदम पातळ भाकरी झाली आहे. आता याला पाणी लावून घेते मी. तवा छान गरम झाल्याच्या नंतर भाकरी टाकायची, कारण भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही खालच्या साईडनं, त्याच्यामुळे भाकरी पण व्यवस्थित छान मग नंतर भाजतच नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे खालच्या साईडनं जेव्हा तवा गरम झालेला असेल त्या त्या साईडनं भाकरी टाकून घेऊ शकता तुम्ही. आता पाणी लावलेलं आहे मी, आपण भाकर पलटून घेऊयात.
कुठेही चिकटलेली नाही. तुम्ही बघू शकता एक नंबर पलटलेली आहे आपली बाजू आणि आपली ती बाजू पण एकदम छान भाजलेली आहे. तुम्ही जवळून पण बघू शकता आपले तीळ पण निघलेले नाही, एकदम छान दाबून बसवल्यामुळे तीळ पण भाकरीला एकदम छान राहिलेले आहे, जसे तसे चिकटून राहिलेले आहेत. तुम्ही बघू शकता पलीकडे आपली चटणी शिजत आहे, त्याला उघडून बघूयात आपण. टोमॅटोचं मध्ये पाणी झालेलं आहे त्याच्यामुळे एकदम छान शिजत आले, एकजीव झालेले आहे. आता गॅस बंद करते मी चटणीचं, कारण चटणी आपली झालेली आहे. कोणाकोणाला बाजरीची भाकरी आवडते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपली बाजरीची भाकरी खालच्या साईडने भाजलेली आहे, पलटून घेऊयात आपण याला. तुम्ही बघू शकते आपली भाकरी एक साईडनं भाजलेली आहे, एकदम छान भाजलेली आहे. आणि भाकरी व्यवस्थित भाजल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता बाजरीची भाकर होईल तेवढी कडक भाजायची, कारण खायला एकदम छान लागते. तुम्ही जास्त कडक भाजली ना तर जेवढी कडक भाजाल तेवढी छान लागते. फक्त करपू द्यायची नाही, बा लो फ्लेमवर भाकरी भाजायची, जेणेकरून आपली भाकरी एकदम छान आणि कडक होईल. आता मी तुम्हाला दुसरी भाकरी बनवून दाखवते. आपले जे तीळ लागलेले आहेत ना ताटाला खालून, ते भाकरी करताना मध्ये भाकर फाटली जाईल म्हणून मी बाजूला सारून घेतलेले आहे. आणि मग अशाचा उंडा ठेवलेला आहे ना, त्याला छान प्रकारे आपण हातावर थोडंसं मळून घेतो, थोडंसं पाणी लावून मी परत एकदा उंडा करून घेता येतो. मी पण जेव्हा भाकरी करायला पहिल्यांदा शिकले होते ना तेव्हा मला पण एवढी काही जमत नव्हती, पण जेव्हा प्रॅक्टिस केली ना त्याच्यानंतर मला मला माझ्याच भाक हातची भाकरी खायला खूप आवडते, कारण मला खूप छान भाकरी जमते आता. नवीन असताना मला काही एवढी जमायची नाही. माझी भाकरी भरपूर वेळेस भाकरी केल्याच्यानंतर तव्यावर टाकताना भरपूर वेळेस फाटलेली आहे, तवा तापलेला आणि भाकरी फाटलेली. थोडंसं पीठ कमी पडले आहे, तिथे खालून चिकटत आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पीठ टाकून घेत आहे. आणि व्यवस्थित भाकरी पातळ एकदम थापून घेत आहे मी.
तुम्ही जर नवीन भा नवीन नवीन भाकरी करायला शिकत असाल ना, तो आपलं कापडावर जो आपण धपाटे वगैरे बनवतो ना त्या पद्धतीने तुम्ही बनवली पण तरी पण चालेल. पण तशी बनवल्याच्या नंतर आपल्याला सवय आज तशीच लागते, त्याच्यामुळे होईल तेवढं आपण अशी भाकरी बनवायला शिकू. तुम्ही बघू शकता माझी भाकरी एकदम छान व्यवस्थित केलेली आहे मी आणि पातळ पण केलेली आहे. आता आपण याला तीळ लावून घेऊयात. एकदम छान आणि पातळ पद्धतीने आता तीळ लावून घेऊयात आपण याला. कोणाकोणा तीळ लावलेली भाकरी आवडते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि करून खा घरी, तुम्ही पण खा, तुमच्या परिवाराला पण करून खाऊ घाला, एक नंबर लागते. तुम्ही बघू शकता मगाच्यासारखी मी तिळाला पण दाबून लावलेले आहेत. आता मी भाकरी टाकून घेते तव्यावर. त्याला पाणी लावून घेते आता मी. थोडेसे तीळ टाकून घेते, दोन्ही साईडने टाकत नाही तीळ, पण एका दिवस मला आवडते भाकरीचं तीळ जास्त आवडतात मला, त्याच्यामुळे मी आणि तीळ खाल्लेले खूप छान असतात शरीरासाठी, आपले आपल्या हाडामध्ये स्ट्रॉंगपणा येतो. तुम्ही बघू शकता आता मी ह्याला पलटून घेते. तीळ जरी खालच्या साईडनं सांडले ना तरी खालच्या साईडनं चिकटून बसतात, पण थोडंसं दूर येतो म्हणजे करपतात तीळ लवकर, ते तीळ लवकरच करपतात, त्याच्यामुळे खालच्या साईडनं शक्यतो लावत नाही, पण मला आवडतात म्हणून मी लावलेले आहेत. जेवढी भाकरी भा खालच्या साईडनं भाजली जाईल ना व्यवस्थित, म्हणजे भाकरी व्यवस्थितच भाजली पाहिजे, तेव्हा भाकरीला चव लागते आणि एकदम कडकपणा येतो, त्याच्यामुळे भाजी बरं छान लागते. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनव बघ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता खालच्या साईडनं पण भाकरी आपली भाजलेली आहे, ते थोडेसे करपलेले आहेत, पण it's okay, काही एवढे काही करपलेले नाही आहेत. आता तुम्ही बघू शकता माझी भाकरी नॉर्मल करपलेले आहेत, एवढे काही खास नाही करपलेले. तर भाकरी आपण बघूया खालच्या साईडनं भाजलेली आहे का. हां, छान भाजलेली आहे खालच्या साईडनं पण भाकरी. आता आपली भाकरी तुम्ही बघू शकता आपली भाकरी फुगलेली आहे एकदम छान. तुम्ही बघू शकताय. मला पण ना भाकरी करता कधी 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 एखादी फुगली नाही तर मला पण वाईट वाटतं, पण एका दिवस फुगली ना मला खूप आनंद होतो. जसं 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 काय की मी नवीन भाकरी बनवते ना असंच वाटतं. जेव्हा मी नवीन भाकरी बनवते ना तेव्हा तर फुगल्यावर मला एवढा आनंद व्हायचा ना, मी फोटोच काढून ठेवायचे. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट जमत नसते ना तेव्हा आपण नवीन शिकत असतो ना तेव्हा तर खूप आनंद होतो एखादी गोष्ट आपल्याकडून नकळत चांगली झाल्याच्यानंतर. तुम्ही बघू शकता एक नंबर भाजलेले आहे दोन्ही पापडे, खालचा पापडा खाली आणि वरचा पापडा वर असे एकदम छान भाजलेले आहे. आणि तीळ लावल्याचे दोन्ही साईडने आपण तीळ लावले असताना सुद्धा आपली भाकरी एकदम छान शिज भाजलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. भरपूर भरपूर लेडीज म्हणतात की ताई आमची भाकरी फुगत नाही, या पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की तुमची भाकरी फुगणार. तर आपली चटणी पण झालेली आहे आणि आपली बाजरीची भाकरी पण बनवून झालेली आहे. तुम्ही बघू शकते मी भाकरी घेतलेली आहे प्लेटमध्ये आणि आपली मस्तपैकी आपण केलेली कांदा टोमॅटो बटाट्याची चटणी घेतलेली आहे. आहा, एक नंबर लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल शंभर टक्के. तुम्ही बघू शकता किती डिलिशियस दिसत आहे. बाकीचे तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा भाकरी भाजी कधीही शरीरासाठी चांगली होईल, तेवढं तेलकट खायचं टाळायचंच. आता मी तुम्हाला एक बाईट खाऊन दाखवते. आहा, एक नंबर, एकच नंबर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा घरी. Thank you. Like करा.